किती दिवसाचं म्हटलं, हां, किती दिवसाचं म्हटलं म्या, आंबे उतरून घे रे, आंबे उतरून घे रे, आंबे उतरून घे रे. हां, आपल्या त्या घरात काही कोणी ऐकतच नाही, आपल्या घरात काही चालतच नाही. पुष्पा, ए पुष्पा, पुष्पा. काय अक्का बाई, तुम्ही बोलावलं मले? हो का बा? हां, किती रात्री पाणी पडलं, हवा सुटली, हां, किती पाणी पडलं, झालं नुकसान आहे ना? नुकसान झालं असेल आता आंब्याचं नुकसान किती मोठं झालं असेल. हां, किती दिवसाचं म्हटलं मी त्या सुभाषले की आंबे उतरून घे रे, आंबे उतरून घे. हां, या झडी पाण्याचं नाही म्हणा, आता उन्हाळा आहे, पण अवकाळी पाऊस सांगेल आहे ना 31 तारखेपर्यंत, हां 30 तारखेपर्यंत सांगेल आहे ना, अवकाळी पाऊस सांगेल आहे ना, तरी बी तुम्ही सावध होत नाही. माहीत असल्यावर तुम्ही सावध होत नाही. सांगितलेलं आहे ना, सगळीकडे माहीत आहे ना, सगळ्या लोकांना आंबे उतरून घेतले, पण तुम्ही आंबे नाही उतरून घेतले. आता आता कुठे गेला तो, कुठे गेला आता? आता मी काय करू बाई, ती ऐकत नाही तर. आता गेली ती वावरात गेली, आता पाहायला गेली किती नुकसान झालं किती नाही तर. आता गेला का तो पसली पडायला त्या वावरात? आता काय करते तरी जाऊन? हां, काय गरज जायची आता? आता काय फायदा? आपल्या डोळ्यानं आपलं आपलं नुकसान स्वतः स्वतः डोळ्यानं पाहायचं काय? नुकसान पाहायला गेला का आता? किती जीव तुटते, किती जीव तुटते, किती मेहनत करावं लागते शेतकऱ्याला, किती मेहनतचा पैसा शेतकऱ्याचा घाम घाम गळते. आणि हा असा असा करते, हलगर्जीपणा करते, हलगर्जीपणा किती भोला त्याला आता. नाही म्हण नाही, सगळ्या लोकांना आंबे उतरवले, याला आंबे उतरवले काय झालं होतं? हो ना, बरोबर आहे, पण आता ऐकत नाही तर काय करू मी? मी तरी काय करू? तुम्ही सांगितलं ना, तुमचं इथं ऐकलं नाही त्यानं. नाही ऐकलं तर नुकसान झालं ना मग, नाही ऐकलं तर. आ म्हटलं अक्काबाई, माया भाऊ येऊन राहिला आज मला न्यासाठी. काय, तुझ्या भाऊ येऊन राहिला? तुझ्या भाऊ कसा काय येऊन राहिला तुला न्यासाठी? काय आहे त्या भावाच्या घरी लग्न आहे, कार्य आहे, हाय काय? काही नाही आहे, पण आम्ही गेलीच नाही की रे, लई दिवस झाले गेली नाही. वहिनीचा नांदा, उन्हाळ्याच्या सुट्टीत या, उन्हाळ्याच्या सुट्टीत या, रसाईली या, रसाईली या म्हणून येऊन राहिला तो. मी आई म्हटलं होतं अक्काबाई त्याला याचं, पण तो काही ऐकून नाही राहिला. असं रसाईले नाही सांगून दे त्याले, सपशेल नाही सांगून दे. आता काय रसाई राहिलीस का तू? इतकी वर्ष लग्नाला झाले तरी बी. राहू दे, काही जा लागत नाही. नुकसान झालं आपल्या घरी, किती ताल चालू आहे, पाण्या पावसाचं किती नुकसान झालं वावरात. हा, एकटा माणूस काय काय करीन? तू तशी भावाच्या घरी चालली जातं. पण अक्काबाई तू निघाला ना, निघाला तो, आता पोची नसतो. काय बोलली तू? तू निघाला असं याचा मतलब रात्रीच तुमचं बहीण भावाचं शिजलं. हां, शिजलं तुमचं बहीण भावाचं रात्रीच सगळं ठरलं गिरल्यावर मला सांगतं काय की तो निघाला? मला फक्त सांगितलं ते की मी चालली, विचारलं नाही मला, विचारलं नाही अक्काबाई जाऊ काय मायच्या घरी जाऊ का अक्काबाई, विचारलं नाही मला, फक्त सांगतं. आता मला सांगतं तोंडवर करून माझा भाऊ येऊन राहिला म्हणून. हां, तुझ्या नवऱ्याची उशी बी फिकर नाही आहे, आपल्या घरी इतकं नुकसान झालं, आपला आंबा पडला, काहीच तुला तुझी फिकर नाही आहे. हां, एकटा माणूस काय काय करीन? पण अक्काबाई ते सगळं वावरातलं झालं, हां घरचं काय त्याच्यात? आणि मी घरी बी राहिली तरी बी वावरात तर थोडी तर जातो मी, घरीच राहतो, येऊ देत नाहीत मला ते वावरात. मग इथं राहिली काय आणि तिथं राहिली काय, काय फरक पडते? तुला जायचंच होतं तर नाटकं काय करून राहिली विचारायचे? जाय ना मग, हां जायच्या भावा सांगा, बॅग उचलून जाय, तुला काय घेणं देणं नाही आहे घराचं काय झालं काय नाही तर. तसं नाही अक्काबाई, पण आता तिकडे बी लोक रांदा लावतात तर असं वाटते जाऊन या, जास्त दिवस तर नाही पण 2-4 दिवसच.
हो जाय जाय जाय, लय घाई झाली तुला, जाय. नवीन नवरी आहेस तू, जाय.
काय झालं? काय एवढ्या मोठ्या मोठ्या कल्ला करून राहिले तुम्ही? बाहेर आवाज येऊन राहिले तुमचे.
आला तू? हा आला वावरातून आला. झालं नुकसान झालं, झालं नुकसान झालं. हा आंबा पडला, लय नुकसान झालं.
झालं नुकसान झालं, एवढं बी नाही झालं. झालं नुकसान, एवढं नाही झालं. झालं तरी झालं समजा एक 10-12 टोपले झालं, जास्त नाही झालं.
10-12 टोपले कमी समजला का तू? 10-12 टोपले सांगतो मला. हा नाही 25-30 टोपले असतील. आंबा खाली पडला, कामातून गेला असेल.
एवढं काही नाही आकाबाई, कामातून नाही गेला, डागेल डुगेल झाला तो, मार लागला, खाली पडला तो, एवढं नाही झालं. आज आंबे उतरून घेतो, सांगितलं आंबेवाल्याले.
हेच कधी पहिले केलं असतं का? हा हे कधी पहिले केलं असतं तर हे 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 दिवस आला नसता ना. पहिले कोणी केलं?
जाऊ दे, आपलं झालं काय, सगळ्या लोकांचं नुकसान झालं, जे व्हायचं ते होतेच. एवढं नको तू लोड घेतो कोणा गोष्टीचा. ठीक आहे ना, ठीक आहे, कमी भावात विकून टाकू ते आंबे, डागेल डुगेल आंबे जातात कमी भावात.
आता तू मला सांगशील कुठं नाटक. आणि का रे ती बायको चालली माझ्या घरी, सांगितलं नाही तुझ्या मला? हा ते साई राहिला.
हो ते चालली तिच्या भाऊ जसा बोलावून राहिला तिले, भाऊ वहिनी बोलावून राहिले रसाईले, जाऊ दे ना, तिच्यापासून काही अडलं का आपलं? जाऊ दे जाऊ दे, वावरातलं काम वावरात होते, घरचं काम घरी होते, राहू दे जाऊ दे तिले, जाऊ दे 4-8 दिवस जाऊ दे, सगळ्याच पोरी चालले, बाया चालल्या सगळ्या, तिला जाऊ दे, काय अडलं नाही.
असं तुम्ही दोघं नवरा बायको पहिले शिजवता भिजवता आणि मला सांगत बी नाही, मला माहिती केलं नाही, गाणं खबर नाही मला, येऊन टेकला तरी खबर नाही मला, त्या साई येऊन टेकला गावात तरी खबर नाही.
आता त्याच्यात काय आहे एवढं, सांगितलं नाही सांगितलं तर जाऊ दे.
सुनबाई, सुनबाई.
काय मामाजी, काय म्हणता? भूक लागली का मामाजी? बरं टाकतो, भाकर टाकतो आता. ते रात्री पाणी पडलं की नाही मामाजी, तर त्या वसरीत की नाही लय असा वलावा आला होता, लयच ना लयच निरा पाणी पाणी झालं होतं तिथं. थोडंसं लिप लाप केलं, ते जरा आवरचिवर केलं म्हणून टाईम झाला.
नाही नाही नाही, कर कर, आरामशीर कर. मनोहर गेला काय पुष्पाच्या घरी गेला काय मनोहर?
हो मामाजी, सकाळूनच गेले ते बाईच्या घरी.
असं असं बरं केलं. ते पहिले फोन गिन करून दिला द्यायचा असता तिले, तिची ननद पाठवते नाही पाठवत बापा.
दोघा बहीण भावाच्या काय गोष्टी झाल्या काय माहीत मामाजी रातच्यानं. पण फोन केला होता सोन्याच्या बाबानं, फोन केला होता बाईले. आता बाईच्या ननदले बाईनं सांगितलं की नाही सांगितलं, रातच्यानं सांगितलं काय सकाळून सांगितलं काय माहीत.
असं असं, हा बापा पाठवत नाही बापा ती बाई लवकर पाठवत नाही म्हणून म्हटलं.
आई व आई आता आली काय?
नाही रे, आता गेले ते बाबा, अजून पोचले बी नसतील. येईन आता आज येईन, नाही तर उद्या येईन. आणि ते झालं का खेळ झालं तिथे चिखलाचा पाण्याचा पावसाचा एक खेळतच खेळत.
सोन्या बाबू जरा कमी खेळ जाय बाबू, आता शाळा उघडते तुई, महिनाभरानं शाळा उघडते, जरा अभ्यासाकडे लक्ष दे बापा. आता लहान नाही राहिला सोन्या, 7व्या वर्गात गेला तू, अभ्यास करत जाय सोन्या.
आबाजी मी करतो अभ्यास. मग 45% भेटले मला मार्क 6व्या वर्गात, असेच भेटले काय?
लय गुणाचं आहेस रे तू सोन्या, लय चांगले मार्क भेटले तुला 45%. असं सांगू राहिला जसं काही तुला 100% भेटले. हा लाज नाही वाटत तुला अजून सांगताना? मामाजी अजिबात ऐकत नाही, हा अजिबात अभ्यास करत नाही, नुसतं पोराच्या मागं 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 हिंडत राहते. मोठ्या मोठ्या पोरात खेते मामाजी. हा 20-20 25-25 वर्षाचे पोरं मित्र आहेत मामाजी याचे.
काय झालं वा आई मग? हा काय झालं? मग मी खेतो पोरा इथं अभ्यास बी करतो मी, काही नको सांगू म्हणा. आई तू मला फालतूची बोलत नको जात जाऊ. आता कधी ते सांग पहिले.
येते तू आत्या येते, बाबा गेले ना आणायले, आत्या बी येते. आणि जाऊ नको आता खेळाले, स्वयंपाक झाला जेवण करून घेजो. दिवसभर हिंडत राहते इकून तिकडे तिकून इकडे. लय नुकसान झालं का बाबण्याची बाबा? काय व माय लय नुकसान झालं. मी म्हटलं होतं की नाही तुम्हाला बेपाराला बोलावून घ्या, वावरातल्या वावरात आंब्याचा सौदा करून टाका. पण तुम्हाला तर काहीच नाही ना, किती काही निराश, सगळ्या गोष्टीचं टेन्शन मला घ्या लागते. हा लोकांच्या घरी पाहत माणसं कशी हुशार आहेत, बैल काहीच टेन्शन नाही आहे. पण आपल्या घरी तर प्रत्येक गोष्टीत मध्ये लक्ष घातल्याशिवाय जमतच नाही. ज्याच्या त्याच्यात मीच पुढे असतो, ज्याच्या त्याच्यात मीच पुढे असतो. मी लक्ष जर नाही घातलं ना सगळा धिंगाणा होते. घरात लक्ष घातलं नाही तर घरात धिंगाणा होते, वरात नाही घातलं तर वरात धिंगाणा होते. बस रोज येतात तिथं बस टाकून झोपून राहते. पण असं नाही याला फोन लावू दे, त्याला फोन लावू दे, या बेपाराला विचारू दे, त्या बेपाराला विचारू दे. आता किती मोठं नुकसान झालं आंब्याचं.
हे पाय, हा तुझी चिडचिड नको करू काय. हा एवढं मला समजते म्हटलं, एवढा काही मी काही काही एवढं हे नाही आहे काही, मी काही बाटलीन दूध नाही पेत काही, एवढी दाखवून राहिली मोठी तर लय मोठं टेन्शन घेतो तू माहित आहे ना मला. चालली मोठी तुला काय इकडे मला किती मेहनत करावं लागते म्हटलं वावरात. रखवाली केली म्हटलं आंब्याची म्या. अरे निसर्गाचा प्रकोप आहे, मी काय करू त्याले? मला नुकसान झालं का फक्त? किती लोकांचं नुकसान झालं, सगळ्यांचं नुकसान झालं. गारपीट, वारा, हा पाणी, अवकाळी पाणी. आता हे काय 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 महिना आहे का हा? मी महिना पावसाचा असते काय माहित नाही का तुले? आलो अचानक ते, तर काय करू मी?
आवा पण तुम्हाला माहीत होतं ना 30 तारखे लोक पाणी सांगेलाय, एखादा माणूस काळजी करत होता.
सांगितलं म्हणजे येते असं काही जरुरीच नाही आहे. मला माहित होतं एवढं येईन म्हटलं, बघ तू बघ येईन म्हटलं. हा मला माहित होतं एवढं येईन म्हणून, एवढं काही नुकसान झालं बी नाही, एवढी तू बोंब देऊन राहिली तर. हा बरं मी बेपाराले बोलावला, देऊन देतो मी आंबा, जायचं तिकडे भोसडीचं. हो ना, जेव्हा पाहिलं तेव्हा भास काय दाखवत राहतं, कधी पाहिलं तर हे करत राहतं. जेव्हा भाव येईन तो येईन, मग मी बी आता असा आहो, मग मला काही करावं लागत नाही, जाय देऊन देतो मग मी आता इकडे झालं चालतं नुकसान.
बापा मोठा तणकाय तेव्हा तुम्हाला म्हटल्या बरोबर. हा एवढं कोणतं म्हटलं नाही, एवढे शिवाय देऊन राहिले तर.
शिवाय देऊ नाही तर काय करू मग? काय करू शिवाय देऊ नाही तर? मी बारा जास्त समजते करत आहे. तुला वाटते मी लय मोठी महान आहे, मला लय माना, मला लय समजते, माझ्या लय कारभार आहे, मीच घराची गई आहो. हा माझ्यावरच घर आहे, मी काहीच करत नाही, भोपायचा आहो मी.
आवा तसं नाही ना, उलटच लागते सारखं म्हटलं की उलटच लागते या माणसाले. अहो तो माय, ओय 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 ओय, काय रे? पाय बाबा बाबा पाय, आपल्या वावरातून चालला तो बैलगाडी घेऊन. ओय ओय ओय, थांब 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 रे, थांब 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 थांब.
थांब रे तू, थांब थांब, तिथंच थांब, तिथंच थांब तू. हा रस्ता आहे का रे जायचा? हा रस्ता आहे जायचा? कुठे चालला रे तू ही बैलगाडी घेऊन? हा वावरातून चालला, माया वावरातून चालला. हमेशा जातो वावरातून तू माया. का रे, ते वावरातून जाय ना, इकडून काय आहे रे तुया? का रे, थांब थांब थांब. का रे, इकडून काय आहे रे? इकडून रस्ता आहे का तुयावाला? इकडून रस्ता आहे तुया? हा, जेव्हा पाहिजे तेव्हा वावरातून जातं माया, वावरातून जातं माया, त्या वावरातून जाय ना तू. तुला इकडून जायचा काय मतलब आहे रे? हा.
काय रामलाल भाऊ, इकून काऊन जाता राजा हो तुम्ही? शांता, जरा इज्जत न बोलणं. रामलाल भाऊ आहेत ना ते.
बस झाली इज्जत करणं आता, बस झाली इज्जत करणं. हा, पांढरा फटक झाला ना तू, घालून वरून पांढरा फटक झाला ना तू. हा, म्हणून देवा तुला असं केलं रे. काऊन बघ जातो माझ्या वावरातून तू? काऊन जातो माझ्या वावरातून तू? हा, माझा वावर खराब करता काय?
अ बाई, जरा तोंड सांभाळून बोल तू. हा, ह्या पाय, मा हिस्सा आहे म्हटलं या वावरात, रस्ता आहे म्हटलं माया.
काय तर हिस्सा, काय तर हिस्सा आहे तुया? हा, काय तर हिस्सा आहे, काय तर हिस्सा आहे? हा, असं लिहिलं आहे काय? खरेदीत लिहिलं आहे काय?
माया खरेदीत लिहिलंय असं. दाखवू का खरेदी आणून तुले?
असं पण माझ्या खरेदीत लिहिलं नाही आहे ना. हा, माझ्या वावरातून मी रस्ता देणार नाही म्हटलं अजिबात, समजलं काय? माझ्या वावरातून बैलगाडं न्यायचं नाही आणि पायी बी जायचं नाही. माझ्या वावरात त्या वावराचा काहीच संबंध नाही आहे. त्या वावरातून जाय, काही कर, पण माझ्या वावरातून जायचं नाही. हमेशा तू माझ्या वावर खराब करतो.
तुझ्या बायकोले समजून सांग शांताराम. जेव्हा पाहिजे तेव्हा सरळ अंगावर येते ती बायको. ज्यावेळेस तुझ्या वावर घेतलं होतं त्यावेळेस कबूलनामा झाला होता की तुझ्या वावरातून मला अडीपडीले रस्ता देशील तू. आता तुझी बायको नाही म्हणून राहिली. तुझ्या काहीच चालत नाही का रे तुझ्या बायको पुढे? समजून सांग तुझ्या बायकोले.
नाही, तसं नाही आहे रामलाल भाऊ, तसं नाही आहे. पण तुम्ही तुमच्या वावरात, तिचं म्हणायचा मतलब असा आहे, तुमच्या वावरात रस्ता असून बी तुम्ही आमच्या वावरातून काऊन जाता?
हे पाय गड्या, माया हक्क आहे. मला वाटीन तेव्हा मी जाईन, समजलं काय? मले वाटीन तेव्हा मी जाईन म्हटलं. हा, आणि माया वावरात चिखल झाला, मी बी विनाकारण जात नाही. चिखल झाला म्हणून चाललो.
अजिबात जाऊ देत नाही मी, अजिबात जाऊ देत नाही.
ठीक आहे, जाऊ देत नाही तू तर मी रिपोर्ट देतो. रिपोर्ट देतो मी. माझ्याजवळ सबूत आहे की तुमच्या वावरातून मला जायचा अधिकार आहे म्हणून असं लेखी लिहिलं आहे माझ्याजवळ, समजलं ना? मी रिपोर्ट देतो, रिपोर्ट देतो मी.
आव दे दे रिपोर्ट दे जाय. काय तुला करायचं होत असेल ते करून घे जाय, पण जाऊ देत नाही म्हटलं माझ्या वावरातून मी. रिपोर्ट दे, काही कर, पोलीस स्टेशन यायला तयार आहो आम्ही, पण मी जाऊ देत नाही. माझ्या वावर मी खराब नाही होऊ देत.
एवढं काय वाढून राहिले रामलाल भाऊ?
तुझी बायको मला वाळवायला लावून राहिली शांताराम, समजलं ना? तुझी बायकोलेच हौस आहे पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन खेळायची. मग ये म्हणा.
जाऊ दे ना मग, हा भेटून टाक ना. काय एवढं भांडण अंगावर घेऊन राहिली? जाऊ दे ना.
नाही नाही, तुम्ही घाबरू नका, घेऊ नका तुम्ही पोलीस स्टेशन आले. काही नसते होत, हं? काही नसते होत. मी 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 तयार आहो, मी मी तयार आहो. जाय, तुला कुठे जायचं तू जाय, बिंदात जाय. शांताबाई तुझ्या मागच आहे, समजलं ना? पण मी माझ्या वावरातून जाऊ देत नाही त्याले, समजलं काय? हां, लिहिलं आहे म्हणते, लेखी आहे म्हणते. त्या वावरातून रस्ता असल्यावरही ते आमच्या वावरातून रस्ता घेतला. वा रे वा, आम्ही नाही देत, नाही देत, नाही देत आम्ही, नाही द्यायचा आम्हाला. काय घेणं आहे, काय म्हणणं आहे तुझं? जाय कर, काय काय तुला तर कर जाय.
ठीक आहे, ठीक आहे शांता. शांताबाई, तुले लय मस्ती येलाय. थांब, तुझी मस्ती जिरवतो पोलीस स्टेशनात. थांब, मी आता तुले सांगतो काय आहे, मी बी काय आहे, रामलाल काय चीज आहे तुला समजीन, लवकरच समजीन.